WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
सातवे येथील शिवपार्वती फार्मसीचा उद्घाटन सोहळा संपन्न. गेली 27 वर्षे औषध सेवेमध्ये आपले शिवपार्वती मेडिकल वाटचाल करत असतानाच नवीन होलसेल व रिटेल औषधे विक्री मेडिकल सुरू केले. शिवपार्वती या फार्मसीचा शुभारंभ बुधवार दिनांक 22 मे 2024 रोजी सकाळी 11:30 पार पडला. श्री रामदास निकम व सौ सुषमा निकम यांनी नव्याने सुरू केलेल्या या शिवपार्वती फार्मसी होलसेल व रिटेल औषधे विक्री मेडिकलचे उद्घाटन संत साहित्याचे गाढे अभ्यासक माननीय इंद्रजित देशमुख साहेब काकाजी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी आयुष्यात यशस्वी होण्याचे तीन मार्ग सांगितले. कष्ट करा, आपल्या कामाशी प्रामाणिक रहा, कोणाची फसवणूक करू नका, आपण कमवलेल्या पैशातील कमीत कमी 30% रक्कम सामाजिक कामात दान करा, असे बोलून शिवपार्वती फार्मसीच्या फर्मला व्यवसाय वाढीसाठी शुभेच्छा दिल्या.
केमिकल्सच्या दुकानाचं उद्घाटन संपन्न झालं. खरं तर ज्याच्या हातात लक्ष्मी आहे त्याच्या हस्ते हे करणं अपेक्षित होतं, किंवा जे त्या व्यवसायातले आहेत त्यांच्या हस्ते करणं अपेक्षित होतं. जो कर्जबाजारी आहे त्याच्या हस्ते करणे व्यवसायामध्ये यश कुणाला मिळतं त्याचे तीन सूत्र सांगितले. ज्याच्याकडे आळस नाही तो उद्योगामध्ये यशस्वी होत असतो. या जगात यशस्वी झालेल्यामध्ये आळसी कोणी आहे असं आपल्याला आढळून येत नाही. एक आउटलायर्स नावाचं एक पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये यशस्वी लोकांच्या यशोगाथा आहेत आणि त्या यशोगाथेमध्ये तो असं म्हणतो लेखक, त्यानं हजारो लोकांचा अभ्यास केला, ज्यानं एकाच क्षेत्रामध्ये सलग 10,000 तास काम केलं आहे आणि सलग 10 वर्ष काम केलं आहे तो यशस्वी होतो. म्हणजे जो आळसी नाही तो. दुसरी गोष्ट, जो स्वार्थी नाही तो यशस्वी होतो. आपल्याला जर दिसत असलं, यशस्वी झालेली माणसं दिसत असली उद्योगामध्ये, कदाचित वाममार्गाने झाली असतील यशस्वी, पण ती सुखी नाही होत. उद्योगामध्ये यश आणि सुख हे दोन्ही एका ठिकाणी बघायचे असतील तर त्याच्यासाठी स्वार्थी माणूस नाही यशस्वी होत.
याचप्रमाणे संजीवनी मल्टीपर्पज फाउंडेशन बोरपाडळे संस्थापक अध्यक्ष डॉ. दीपक पाटील व भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश सचिव डॉ. स्वाती पाटील यांनी शिवपार्वती फार्मसीला सदिच्छा भेट दिली.
या फर्मसाठी आशिष मेडिकल LLP Ichalkaranji चे मालक आशिष यादव यांनी सपत्नीक भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच या उद्घाटन प्रसंगी काखे, माले, केखले, जाखले, ठाणापुडे, आरळे, मोहरे, सावर्डे, सातवे परिसरातील डॉक्टर, केमिस्ट, मित्र मंडळी, नातेवाईक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. WARANA NEWSसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.